या व्हिडिओमध्ये अवयव, विभाजक व मूळ अवयव यांचा अभ्यास आपण करणार आहोत. तर या ठिकाणी दोन भागाकाराची उदाहरणे मी घेतलेली आहेत. त्यामध्ये सतरा भागिले पाच आणि वीस भागिले पाच. आता यामध्ये नीट निरीक्षण करा या गणितामध्ये की सतरा हा भाज्य आहे आणि पाच हा भाजक आहे, बाकी दोन उरलेले आहे आणि भागाकार तीन उरलेला आहे, सॉरी भागाकार तीन आलेला आहे. आता या गणितामध्ये मात्र वीस भागिले पाच बाकी शून्य आहे, भागाकार चार आहे आणि या ठिकाणी भाज्यच्या ऐवजी विभाज्य लिहिलेलं आहे आणि भाजकच्या ऐवजी विभाजक लिहिलेला आहे. याचाच अर्थ असा आहे, ज्यावेळी एखाद्या संख्येने एखाद्या संख्येला पूर्ण भाग जातो त्यावेळी त्या संख्येला म्हणजेच पाचने वीसला पूर्ण भाग जातो, म्हणून पाच हा वीसचा विभाजक आहे. आता या ठिकाणी पाच हा सतराचा विभाजक नाही, कारण का तो पूर्ण भाग जात नाही म्हणून त्याला भाजक म्हणतात. आता ह्या विभाजकालाच आपण अवयव असे म्हणतो. म्हणजेच विभाजक आणि अवयव दोन्हीचा अर्थ सारखाच आहे, म्हणजे वीसचा अवयव पाच आहे. असे एखाद्या संख्येचे किती अवयव असतात आणि मूळ अवयव कोणते याबद्दल सुद्धा आपण माहिती घेऊया. या उदाहरणामध्ये वीसचे अवयव आपल्याला काढायचे आहेत, वीसचे एकूण अवयव. मग आता वीसचे अवयव काढण्यासाठी वीसला कशा कशाने कोणकोणत्या संख्येने पूर्ण भाग जातो त्या संख्या काढायच्या. तर एकने वीसला भाग जातो, एकने सर्वच संख्येला भाग जातो. त्यानंतर वीसला दोनच्या कसोटीनुसार दोनने भाग जातो. दोनने भाग बघितल्यानंतर तीनचा बघायचा, तीननं जात नाही. त्यानंतर चारने भाग जातो, पाचच्या कसोटीनुसार पाचने भाग जातो, त्यानंतर दहाने भाग जातो आणि शेवटी वीसने वीसला सुद्धा भाग जातो. तर हे आहेत वीसचे एकूण अवयव. आता आपण तीसचे अवयव बघूया. तीसला एकने भाग जातो, दोनने भाग जातो, तीनच्या कसोटीनुसार तीनने सुद्धा भाग जातो, चारने भाग जात नाही, पाचने मात्र पूर्ण भाग जातो, सहाच्या कसोटीनुसार सहाने भाग जातो, त्यानंतर दहाने भाग जातो, पंधराने सुद्धा भाग जातो आणि तीसने तीसला सुद्धा भाग जातो. तर हे आहेत तीसचे एकूण अवयव. आता यानंतर आपल्याला बघायचं आहे मूळ अवयव म्हणजे काय आणि मूळ अवयव कसे काढायचे ते बघूया. सुरुवातीला आपण वीसचे मूळ अवयव काढू. मूळ अवयव म्हणजेच मूळ संख्येने ह्या संख्येला भाग घालवायचा, म्हणजेच वीसला मूळ संख्येने जर भाग जात असेल तर तो भाग घालवायचा. तर आपण उभ्या मांडणीच्या पद्धतीने आपण हे अवयव पाडूया. सुरुवातीला वीस लिहा असं. वीस लिहिल्यानंतर एक रेष अशी ओढा आणि दुसरी रेष अशी. आता ह्या वीसला कशाने भाग जातो? एकने तर जातो, परंतु एक ही मूळ संख्या नाही. मग दोनने भाग जातो तर दोन इथं लिहायचं. ज्यांना भाग जातो ती संख्या या ठिकाणी लिहा. आता दोनने वीसला भाग घालवायचा. बघा बे एक बे बे शून्य शून्य. तुम्ही जर बघितलं वीस भागिले दोन असं केलं, बे एक बे शून्य, वरून घेतलं शून्य, बे शून्य शून्य. बघा दोनने वीसला भागल्यानंतर उत्तर दहा येतं, म्हणून या ठिकाणी मी दहा लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर परत रेष ओढायची. ह्या दहाला कशाने भाग जातो? ज्यांना भाग जातो ती संख्या या ठिकाणी लिहायची. तर आपल्याला मूळच संख्येनं भाग घालवायचा आहे. परत एकदा दोनने भाग जातो का बघायचं. दोनच्या कसोटीनुसार दोनने भाग जातो, बे पंचे दहा. आता ह्या पाचने पाचला भाग जातो का? तर पाचने पाचला भाग जातो, म्हणून पाच एक पाच. ह्या तिन्ही पण मूळ संख्या आहेत, म्हणून वीसचे मूळ अवयव आहेत दोन गुणिले दोन गुणिले पाच. त्यानंतर आपण तीसचे मूळ अवयव बघूया. तीसचे मूळ अवयव पाडत असताना सुद्धा असंच करायचं. ही रेषा अशी ओढा, इथं तीस लिहायचं आहे. बघा आता ह्या तीसला कशाने भाग जातो? दोनने भाग जातो, म्हणून दोन लिहिलं. बे एक बे, इथं या, या ठिकाणी तीन मधून दोन गेल्यानंतर एक उरतं, बे पंचे दहा. याच्यासाठी कसोट्या तुम्हाला मात्र पाठ पाहिजेत <clears throat> आणि तो छेदातला जो भागाकार आहे तो सुद्धा आला पाहिजे. आता ह्या पंधराला तीनच्या कसोटीनुसार तीनने भाग जातो, कारण का ह्याची बेरीज पाच आणि एक सहा येते, सहाला तीनने भाग जातो, म्हणून तीनने पंधराला भाग घालवायचा, तीन पाची पंधरा. परत पाचने पाचला भाग जातो, म्हणून पाच एक पाच. तर ह्या तीसचे मूळ अवयव आहेत बघा दोन गुणिले तीन गुणिले पाच. तर एक दोन तीन हे तीन अवयव मूळ अवयव निघालेले आहेत. <clears throat> चाळीसचे मूळ अवयव काढूया आपण. ह्या चाळीसला दोनने भाग जातो म्हणून ह्या ठिकाणी दोन लिहिलेलं आहे. बे दोन्ही चार, बे शून्य शून्य. आता ह्या वीसला कशाने भाग जातो? दोननेच जातो म्हणून दोन लिहिलं. बे एक बे, बे शून्य शून्य. परत ह्या दहा दहाला दोनने भाग जातो म्हणून बे पंचे दहा आणि ह्या पाचला पाचने भाग जातो त्याच्यामुळे पाच एक पाच. तर याचे मूळ अवयव आलेले आहेत चाळीसचे. चाळीसचे मूळ अवयव दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच. तर हे चाळीसचे मूळ अवयव आलेले आहेत. त्यानंतर आणखीन एक उदाहरण बघूया. आता ह्या पंचेचाळीसला कशाने भाग जातो ते बघायचं आहे. तर तीनची कसोटी दोनच्या कसोटीनुसार तर भाग जात नाही, कारण का दोनची कसोटी काय, सर्व समसंख्यांना दोनने निशेष भाग जातो. ही तर विषम संख्या आहे त्यामुळे दोनने भाग जात नाही, तर तीनने भाग घालून बघूया आपण. तीनची कसोटी, ज्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. मग ह्या अंकाची आपण बेरीज करूया. पाच आणि चार नऊ, नऊला तीनने भाग जातो म्हणून पंचेचाळीसला तीनने भाग जातो. आता तीनने भाग जातो म्हणून या ठिकाणी तीन लिहायचं आहे. आता ह्या तीनने पंचेचाळीसला भाग घालवायचा. तीन एक तीन, तीन पाचे पंधरा. बघा परत पंधराला तीनने भाग जातो, तीन पाचे पंधरा, परत पाच एक पाच. तर ह्या पंचेचाळीसचे मूळ अवयव आहेत तीन, तीन आणि पाच, हे तीन अवयव आहेत. बघा ह्या बहात्तरला कशाने भाग जातो? सुरुवातीला दोनने भाग घालून बघायचा. समसंख्या असल्यामुळे दोनने भाग जातो, दोनने भाग जातो म्हणून या ठिकाणी दोन लिहिलं. आता ह्या दोनने ह्या बहात्तरला भाग घालवायचा. बे त्रिक सहा, बे सही बारा. परत दोनने भाग जातो का? तर जातो. बे एक बे, बे अठ्ठी सोळा. त्यानंतर पुन्हा दोनने भाग जातो, बे नव्वे अठरा. तर आता ह्या नऊला कशाने भाग जातो? तर तीनने भाग जातो म्हणून तीन त्रिक नऊ आणि तीनने तीनला भाग जातो, तीन एक तीन. परंतु भाग घालवत असताना भाग घालवणाऱ्या संख्या म्हणजे हे जे अवयव आहेत हे मूळ संख्या असाव्यात. मूळ अवयव काढायचं म्हणले की मूळ संख्याच असाव्यात. म्हणून आता ह्या बहात्तरचे मूळ अवयव आलेले आहेत दोन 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 तीन तीन. समजलं असेल आता. आता ह्या पस्तीसचे मूळ अवयव आपण काढूया. पस्तीसला कशाने भाग जातो? बघा दोनने जात नाही, तीनने जात नाही, तर पाचने निश्चित जातो पाचच्या कसोटीनुसार, म्हणून पाचने भाग घालूया. पाच सत्ते पस्तीस. आता सातने सातलाच भाग जातो कारण का ती मूळ संख्या आहे, म्हणून पस्तीसचे मूळ अवयव आहेत पाच आणि सात. समजलं? आता एकशे दहाचे आपल्याला मूळ अवयव काढायचे आहेत. एकशे दहाला कशाने भाग जातो? तर दोनच्या कसोटीनुसार दोनने भाग जातो म्हणून या ठिकाणी दोन लिहायचं आहे.
तर बघा, बे पंचे दहा, एक उरलं, परत बे पंचे दहा, पंचावन्न आलेलं आहे. तर ह्या पंचावन्नला कशाने भाग जातो? तर पाचने भाग जातो. पाच एक पाच, पाच एक पाच. त्यानंतर ह्या अकराला अकरानेच भाग जातो, कारण का अकरा ही मूळ संख्या असल्यामुळं अकराने भाग घालूया, अकरा एक अकरा. तर ह्या तिन्ही पण मूळच संख्या आहेत, म्हणजे मूळ संख्येनेच भाग घालवायचा, तर त्यालाच काय म्हणायचं? मूळ अवयव. म्हणून एकशे दहाचे अवयव आहेत दोन, पाच आणि अकरा. समजलं? पंच्याहत्तरचे मूळ अवयव काढत असताना ह्या पंच्याहत्तरला कशाने भाग जातो? दोनने तर भाग जात नाही, दोनच्या कसोटीनुसार. तीनची कसोटी बघायची, तीनच्या कसोटीनुसार ह्या संख्येला भाग जातो, कारण का ह्या दोन्हीची बेरीज येते बारा, बाराला तीनने जातो म्हणून तीनने भाग घालवायचा आहे. तीनने भाग घालवायचा म्हणून या ठिकाणी मी तीन लिहितो. तीन दोन्ही सहा, तीन पाचे पंधरा. आता ह्या पंचवीसला पाचने भाग जातो म्हणून या ठिकाणी पाच लिहायचं आणि ह्या पाचने पंचवीसला भागल्यानंतर त्याचं उत्तर मात्र या ठिकाणी येतं पाचा पाचा पंचवीस. ह्या पाच भागिले पंचवीस भागिले पाचचं उत्तर या ठिकाणी पाच आलेलं आहे. त्यानंतर ह्या पाचने पाचला भाग जातो म्हणून पाच एक पाच. तर पंच्याहत्तरचे मूळ अवयव आहेत तीन, पाच आणि पाच. समजलं का आता? आता परफेक्ट समजलं असेल. खूप खूप धन्यवाद. Thank you.